हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे।
संतोषी माता जय जय माँ। बड़ी ममता है, बड़ा प्यार।
केलेल्या पाठीमागं आमचे पूर्ण ग्रामस्थ आपल्या पाठीशी सदैव राहतील ही मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी ग्वाही देतो आणि त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं आभार मानतो.
महावडीवरील रस्त्याच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित, आता मी नावं घेत बसत नाही, दादा, आमचे बाबुराव अण्णा आणि सगळेच आमचे सहकारी मित्र. मला वाटते की ह्या गल्लीचा रस्ता आपणच केला होता आमदार पदाला. आता त्याच्यानंतर परत परत माझ्याकडनंच या कॉन्क्रीटचा रस्ता आपण या ठिकाणी करतोय. वीस लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. मी आमदार नसल्यामुळं अनेक गोष्टी राहून घेत जातात.
देखूं मैं बारंबार माँ की आंखों में, दिखे हर घड़ी, दिखे हर घड़ी दया चमत्कार।
मी सर्वप्रथम आदरणीय चंद्रदीप साहेबांचं सर्व समाजाच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन व आभार मानतो, कारण साहेबांनी आपल्या गावावर आणि आमच्या समाजावर विशेष प्रेम दाखवलं. साहेबांच्या मागल्या दहा वर्षी आमदारकीच्या काळामध्ये ते आमचं दुमजली सभागृह आहे ते असू दे किंवा वाकरे कुठेतरी रस्ता असू दे, आमच्या शाहूनगरपासून स्मशानभूमीपर्यंत जाणारा रस्ता असू दे, अशी कोट्यवधी रुपयाची विकास विकास कामं केलीत आणि खऱ्या अर्थानं आमच्या शाहूनगराचा कायापालट केला. साहेबांनी वाकरे गावावर व शाहूनगरवर विशेष प्रेम दाखवलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि मी सर्व समाजातील सर्वांना विनंती करतो की साहेबांनी आपल्याला विशेष प्रेम जर साहेबांनी आपल्याला दाखवले, तसंच येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्यावर आपण विशेष प्रेम दाखवून साहेबांचा हात बळकट करूया एवढं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा साहेबांना धन्यवाद देऊन थांबतो.
आरती उतारो रे संतोषी माता की, हो मैं तो आरती उतारो रे.
कोणी इथं बघा. हां.
मान द्यायला पाहिजे हो.
वन क्लिक क्वालिटी केली. भाऊ भाऊ
मगाशी बोललोच तरी पण आता आणि या समाजासाठी आता साहेबांच्याबद्दल जेवढं सांग साहेबांच्यामुळेच पूर्ण झालेले आहेत. ग्रामपंचायत असेल, हनुमान मंदिर असेल, सगळ्याच बाबतीत अगदी निधी. आणि आता दोन जी कामं चालू आहेत, आंबेडकर भवनचं प्रशस्त असं हॉल जी प्रतीक्षा होती आमच्या मागासवर्गीय बांधवांची, ते सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं त्यांनी पूर्ण केलं आणि त्याला जादाचा निधी पंधरा लाख सुद्धा या ठिकाणी आज उपलब्ध करून दिला. बुद्ध विहारसाठी निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. अनेक उपक्रम आणि अनेक निधीचे हे करून आमच्या गावामध्ये पहिल्यापेक्षा जास्त अगदी किरकोळ अगदी जे राहिलेले प्रश्न असतील ते सुद्धा भविष्यात त्यांच्या हातून नक्की पार पडतील अशी हे करतो. आणि आता एवढा निधी दिल्याबद्दल आम्ही अगदी खुपिरे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने, या परिसरातील बांधवांच्या वतीनं फोन करणार.
ते करा की त्यांची.
तिकडे बघा.
शाल आता
घ्या बाई, घ्या.